सांगलीजवळील तासगाव येथील आबू गुलाब मुल्ला यांची मुलगी आयशा हिचा निकाह वडगाव येथील सलमान पटेल याच्याशी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी समाजाच्या रीतिरिवाजानुसार झाला होता. सलमान हा आबू यांची मेवणी झारा खान यांचा मुलगा असून झारा ही इचलकरंजी येथे राहायला आहे, तर सलमान हा कामानिमित्त वाठार येथेच राहायला आहे. नात्यातीलच मुलगा असल्याने सलमान हा आयशाला चांगले सांभाळून घेईल असे दोन्हीकडच्या लोकांना वाटत होते. सुरुवातीला दोघांचा संसार नीटनेटका चालला होता. दोघेही मेड फॉर इच असल्यासारखे बघणाऱ्यांना वाटत होते. परंतु खरे तर सलमान हा संशयी वृत्तीचा होता. त्याला आपल्या बायकोच्या चारित्र्याचा संशय येत होता. तो तिच्याकडे त्या दृष्टीनेच पाहत होता. सलमान हा शिरोली एम I D सीतील एका कंपनीत काम करत होता. आयशा अलीकडे तासनतास मोबाईलवरून कोणाशी तरी बोलत असायची, याचा राग सलमानला येत होता. याबाबत त्याने तिला विचारले असता तिने सांगितले की मी माझ्या आईवडिलांशी मोबाईलवरून बोलत असते. सुरुवातीला त्याने तिच्यावर विश्वास ठेवला, परंतु तिचे हे आता रोजचेच झाले होते. तिच्या कानाला सतत मोबाईल असायचा. त्यामुळे सलमानला वेगळी शंका येऊ लागली. त्याने आयशा नसताना तिचा मोबाईल चेक केला असता त्याला तिच्या मोबाईलमध्ये काही संशयास्पद नंबर आढळून आले. त्यावेळेपासून तो तिच्यावर नजर ठेवून होता. आयशा ही सलमानवर सारखी चिडचिड करायची, कारण त्याच्या संशयी स्वभावाला तीही वैतागून गेली होती. दोघांमध्ये वाद आता धुमसू लागला होता आणि घरातील शांतता संपली होती. तो हल्ली रोजच दारू पिऊन घरी येऊ लागला. दारूच्या नशेत तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करू लागला. नशेत नवरा आपल्या चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करत असल्याची तक्रार आयशाने आपली वडील आबू आणि आई शकीरा यांच्याकडेही केली होती. त्यांनीही जावईला बऱ्याच वेळा समजून सांगितले, मुलगी आयशा हिला त्रास देऊ नकोस अशी सक्त ताकीदही दिली. आपली मुलगी वाईट वागणार नाही याची त्यांनी त्याला खात्रीही दिली. परंतु सलमानच्या मनात तिच्या चारित्र्याचा संशय निर्माण झाला होता. त्याच्या डोक्यात नेहमीच आयशाविषयी वेगवेगळे विचार येत होते. आपण कामावर गेल्यावर आपली बायको कोणाबरोबर काय करत असेल असे घाणेरडे विचार त्याच्या डोक्यात सतत येत होते. आयशा चार चौघीमध्ये उठून दिसत होती, पण तेच आता संशयाचे कारण बनले होते. तिचा काहीच दोष नसताना तिच्या नवऱ्याच्या मनात मात्र संशय किडा कायम वळवळ करत असायचा. भांडणात तो तिला नको नको ते बोलत होता. एकतर तो दारू पिऊन येत असल्याने आयशा त्याच्याकडे लक्ष देत नव्हती. तसेच तिने त्याला बऱ्याच वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्नही केला, परंतु तो ऐकत नसल्यामुळे ती पार खचून गेली होती. सलमानचा स्वभाव हा रागीट होता, त्यातच तो संशयाने पछाडलेला होता. त्यामुळे भांडणात त्याच्या हातात त्याला जी वस्तू सापडेल त्या वस्तूने तो तिला मारहाण करत होता.
त्याच्या सततच्या मारहाणीमुळे आणि संशय वृत्तीने आयशा ही माहेरी तासगावला निघून जात होती. एकदा ती माहेरी गेली की महिना पंधरा दिवस परत माघारी येत नव्हती. त्यामुळे सलमान हा तिच्यावर जास्त संशय घेत होता. त्याच्या या संशयी वृत्तीने त्याचा संसार मोडण्याची वेळ आली होती. अलीकडे सलमानकडे त्याची आई राहायला आली होती. आई आल्यापासून त्याची संशयी वृत्ती कमी होईल असे आयशाला वाटत होते, परंतु झाले वेगळेच. रोज रात्री दारू पिऊन तो तिला मारहाण करत होता. शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी सलमान हा रात्री उशिरा घरी कामावरून परत आला. त्यावेळी नवरा बायकोमध्ये नेहमीप्रमाणे भांडणाला सुरुवात झाली. सलमानची आई जेवण करून आपल्या खोलीत झोपली होती. नवरा बायकोची भांडणे ऐकून तिने दोघांनाही गप्प राहण्याचा आणि भांडण न करण्याचा सल्ला दिला. परंतु काही वेळाने परत त्या दोघांमध्ये भांडणे सुरू झाली. यावेळी सलमानच्या बायकोने त्याला नामर्द म्हटले. याचा राग सलमानला आला. त्याने बाजूलाच पडलेला दगडी वरवंटा उचलला आणि रागाच्या भरात बायकोच्या डोक्यात जोरात हाणला. त्या सरशी तिचे डोके फुटून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. ती मोठ्याने ओरडत जमिनीवर पडली. तिच्या ओरडण्याच्या आवाजाने सलमानची आई त्यांच्या खोलीत आली. खोलीतील फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात आयशा गंभीर जखमी अवस्थेत पडली होती. हे बघून तिच्या आईने आरडाओरड करायला सुरुवात केली. तिच्या ओरडण्याच्या आवाजाने शेजारचे लोक त्यांच्या घराकडे धावत आले. त्यावेळी रात्रीचे साडेबारा वाजले होते. कुणीतरी गडबडीने चारचाकी गाडी बोलावून घेतली. त्या गाडीतून गंभीर जखमी आयशाला कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दुसऱ्या दिवशी सकाळी सलमानची आई जहिरा पटेल यांनी तासगाव येथील आयशाचे वडील आबू मुल्ला आणि आई शकीरा यांना आयशा ही काल रात्री बाथरूममध्ये पाय घसरून पडली असून तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे असे सांगितले. तिला उपचारासाठी कोल्हापूर येथील सरकारी दवाखान्यात ठेवल्याचे सांगितले. ही बातमी ऐकून आयशाचे आई वडील लगेच कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात आले. त्यांनी आयशाकडून या घटनेची माहिती घेतली. तिने आपल्या आईवडिलांना सांगितले की नवरा सलमानने आपल्यावर चारित्र्याचा संशय घेऊन भांडण काढले असून त्याने आपल्या डोक्यात दगडी वरवंटा घालून जखमी केले आहे. त्यानंतर आयशाच्या आईवडिलांना खरा प्रकार लक्षात आला. सी पी आरमध्ये उपचार सुरू असताना बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी आयशाचा मृत्यू झाला. सी पी आर रुग्णालयातील डॉक्टरांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. वडगाव पोलिसांनी वाठार येथील घटनेचा पंचनामा केला. तसेच या घटनेची माहिती सी पी आर रुग्णालयातील डॉक्टरांकडून घेतली. आयशाचा मृत्यू तिच्या डोक्यात जड वस्तूने प्रहार केल्याने झाला असल्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद केले असल्याने पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या घटनेतील संशयित सलमान पटेल याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे या घटनेची चौकशी पोलिसांनी केली असता सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देत होता.
परंतु पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. या घटनेची लेखी फिर्याद मयत आयशाचे वडील आबी मुल्ला यांनी वडगाव पोलिसात दिल्याने आयशा सलमान पटेल हिच्या खून प्रकरणी तिचा नवरा सलमान पटेल वय सत्तावीस याच्या विरोधात कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. वडगाव पोलिसांनी त्याला कोर्टासमोर उभे केले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली. कोठडी दरम्यान पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला दगडी वरवंटा जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास अजून चालू आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.